नमस्कार बाबांनो, जे आता सध्याला सगळ्यात मोठा इश्यू झालाय तो नेपाळचा. त्या नेपाळमध्ये नेमका विषय काय झालाय, म्हणजे कशासाठी जाळपोळ सुरू आहे दाद्यांनो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मंत्र्यांना घरात घुसून का मारायला लागलेत किंवा तिथल्या अधिकाऱ्यांना का मारायला लागलेत, ही संदर्भासहित व्हिडिओसहित तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगतोय दादा. यातनं आपल्याला पण खूप गोष्टी घेण्यासारखे आहेत. का तर नेपाळ हा आपल्या भारतापेक्षा खूप लहान देश आहे दादा. मग नेपाळमधली जर जनता त्यांना त्रास झाला किंवा त्यांच्यावर अन्याय झाला, एवढी जर एकत्रित होत असेल, मग आपला देश फक्त एवढा मोठा नावालाच आहे का? याच्यावरून थोडंफारसं कळतं का तर भारतामध्ये पण सिच्युएशन बऱ्यापैकी अशीच काहीतरी दादा. कधी कधी वाटतं की बांगलादेश झालं दादा, इंडोनेशिया झाला, बरोबर आहे, आता नेपाळ झाला, पुढचा नंबर कदाचित भारताचा असू शकतो का? सगळं बोलूया दादा, एकदा व्हिडिओ एकदा चेक करा दादा. काय दादा, नेपाळ दादा जळायला लागले पूर्ण, त्यांच्या बिल्डिंग संसद वगैरे इस्तो लावून टाकलाय दादा. जेनजीचा उद्योग दादा, बरोबर आहे. नेत्यांना पळवून पळवून मारलं जाते. कशासाठी मारलं जाते, का मारलं जाते, हळूहळू सांगेल. पहिली गोष्ट दादा, हे सगळं फोटो बघा, हे सगळं दिसत असेल दादा. काय पूर्ण काय गाड्या जरी दिसल्या इस्तू लावलेला आहे दादा. दुसरं बघा इथं, हो काय जाळपोळ एवढी बेकार सुरू आहे ना, जो कोण विचार नाही करू शकत दादा. तुम्हाला एक व्हिडिओ पण दाखवणार आहे, तो व्हिडिओ तर एवढा भयानक आहे जो कोण विचार पण नाही करू शकत दादा. दुसरी गोष्ट दादा, हो का सगळी लोक एकत्रित झालीत, याच्यावरनं एक तर कळालं, जेव्हा जनतेत एकी असतं ना दादा, तेव्हा नेत्यांना सुद्धा फाट्यावरनं कोल्लं जातं. हे त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे नेपाळ आहे दादा. एवढं तर सगळ्याला कळतंय दादा. दुसरी गोष्ट, हा एक व्हिडिओ बघून घ्या, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी समजून जातील दादा, हे नेमकं काय चालू आहे इथं. ओके, 2च सेकंद दादांनो, हा व्हिडिओ बघा, काय खतरनाक व्हिडिओ वाट. काय पेटले दाद्या, हा हो बघितलं. हा, आता हा मुद्दा काय पहिल्यांदा व्यवस्थित समजा बाबांनो. ज्यावेळेस दाद्या तिथं नवीन सत्ता आली, पहिली गोष्ट दाद्या आल्या आल्या तिने काय केलं, एक जे सोशल मीडियावर जे 26 ॲप होते का दादा, किती ॲप दादा, 26 ॲप, 26 ॲपला त्यांनी बंदी घातली दादा. किती ॲपला? 26 ॲपला बंदी घातली. फक्त नेपाळचं आणि चायनाचं जरा गुजूगुजू चालू होतं दादा, फक्त टिकटॉक चालू दादा, बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे दादा, नेपाळमधली जी राजकारणी लोक आहेत का दादा, ते राजकारणी लोक आहेत ना दादा, राजकारणी लोकांची मुलं मुली कुठं तर बाहेर शिकायला असतील दादा, त्यांची लाईफस्टाईल एवढी कडक दादा, व्हिडिओज एवढे व्हायरल ना, म्हणजे त्यांना आपण काय म्हणतो दादा, नेपो बेबी म्हणतो. काय म्हणतो दादा? Nepo baby. हा विषय एवढा trending चालला ना नेपाळमध्ये, nepo baby, nepo baby. Okay दादा, का तर बाबा नेपाळमध्ये दादा एवढी पैशाची तंगी चालू आहे, नोकऱ्या नाहीत, काय नाही, मग यांच्याकडे पैसा येतो कुठून दादा? ओके. आणि नेपाळमध्ये दुसरी गोष्ट दादा, जी सोशल मीडिया जी बातम्या आहेत ना दादा, जसं आपल्यात गोदी मीडिया आहे ना दादा, तसं तिथं पण होतं दादा. का तर सरकारचं सांगायचं दादा आपल्याकडे पैसे नाहीत, ह्या नाहीत, मग ह्या लेकरांकडे पैसे कुठे येत होते, ही लोकांचा प्रश्न दादा. आणि ज्यावेळेस जे तरुण नेपाळमधले जे तरुण आहेत का दादा, तरुणांची एकच मागणी असायची दादा, आम्हाला नोकऱ्या द्या. काय द्या? नोकऱ्या द्या. नेपाळ लय लहान देश आहे दादा. नेपाळमधल्या लोकांना जर कळत असेल ना दादा की बाबा आपल्या ह्याच्यामध्ये नोकरीचा प्रॉब्लेम आहे दादा, लोकांना खायला अन्न मिळे नाही, नोकऱ्या नाही, त्या रोजगार कुठले नाहीत, काहीच नाही दादा. आणि तरी पण राजकारणी लोक आहेत ना दादा, एवढं कसं बाबा त्यांची मुलं एवढी बाबा लाईफस्टाईल भारी जगतात दादा, त्यांची लग्न एवढी ब्रँडेड होते दादा, मग आपल्यात प्रॉब्लेम काय यायला लागले? त्यामुळे हे नेपाळमध्ये आहे ना आंदोलन पेटलं. आणि पहिल्यांदा ह्या नेपाळमधल्या लोकांचा अभिमान वाटतो दादा. आपल्या भारतातली लोक आहेत ना दादा, ह्या बातम्या ज्या गोदी मीडिया आहे का त्याच्यावर विश्वास ठेवतो दादा, बरोबर आहे, विश्वास ठेवतो. त्यांनी काय सांगितलं भाई और बहिणो चालू होतं दादा. पण तिथल्या लोकांनी काय केलं, पहिल्यांदा जी त्यांच्या जे बातमी देणारे चॅनल आहेत का त्याचं डायरेक्ट जाऊन ऑफिसच जाळलं दादा, ऑफिस बघा. म्हणजे आपल्यात एवढं घडते दादा, तरी पण आपल्यातली लोक काय बोलत नाहीत. आता तुम्हाला वाटायचं दादा आपल्यात कुठं नोकरीला कमी आहेत दादा, किती रोज बेरोजगारी वाढली दादा, हे सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. आपल्यातली लोक काय करायला ते फक्त हिंदू मुस्लिम जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायला लागलेत दादा. कोण कधी आपल्यातलं नोकरीवर कधी कोण बोललं नाही दादा. नगरपालिकेचं इलेक्शन आले की ह्याचं आंदोलन चालू झालं की ह्याचं आंदोलन चालू होतं दादा. आत्ता पण सांगतो ह्याच आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोरांनो, धर्म जात असल्या गोष्टी करण्यापेक्षा दादा आपल्या पोटाला अन्न मिळतंय का नाही किंवा आपल्या हाताला काम मिळतंय का नाही ते बघा दादा. शेवटी काय होतं, आंदोलन करणारी नेते काय त्यांची पोरं, तुम्ही कुठल्या नेत्याचं सांगा जी पोरगं आंदोलनात आहे, ज्या पोरांना आंदोलन केले त्याला मारले, शक्य नाही बाबा. त्यांची लाईफस्टाईल तशीच जगते ते दादांनो. आपल्यासारखी जी गोर गरीब लोक आहेत ना दादा, सेम कंडिशन, आपल्याला फक्त काम पाहिजे. जी सरकार बाबा आता तुम्हाला हा एक विषय माहीत असेल दादा, नेपाळमध्ये झाले एक चांगली गोष्ट आहे, आपल्या शिक्षणाला महत्त्व देतात का नाही त्याचं सुद्धा एक जिवंत उदाहरण देतो. SSCच्या एक्झाममधल्या काय झालं, एजन्सी बदला म्हणून एवढं काय काय केलेलं दादा, तरी पण त्याच्यावर सरकारनं कुठलाही आक्षेप घेतला नाही. लोकांच्या मनात खरंच खूप राग आहे का?
भयानक राग आहे. काय तर लोकांना दिसतंय हो, उठलं का सुटलं तिथे दंगल झाले, हिथं आंदोलन चालू झाले. नोकऱ्यासाठी करा रे भावांनो. राजकारणीवाल्यांच्या किती तर पिढ्या आहेत ना भावांनो, घरात बसून खातेल्या. आपल्यात एक दिवस कामाला बाप जरी नाही गेला ना, संध्याकाळी आपल्याला काम भेटत नाही दाद्या, किंवा खायला भेटत नाही दाद्या. मग आपल्यातल्या लोकांना कळत नाही का? आपण गोदी मीडियावर पूर्ण दाद्या विश्वास ठेवतो. भारत दाद्या विश्वगुरु होणार आहे दाद्या. काय घंटा विश्वगुरु काय घेऊन काय करतो? हातात कामच नाही, नुसतं सोशल मीडियावर आपला फक्त विश्वगुरु आहे दाद्या. बाकी रिअलमध्ये जर बघितलं ना, आणि आपल्यातले जे राजकारण करालेत ना दाद्या, जसं नेपाळमध्ये करालेत तसंच नेपाळमध्ये पण असंच झालंय दाद्या. धर्मामध्ये तेढ लोकांना कळालं, त्या लोकांना कळत असेल, मग आपल्यातल्या लोकांना का कळत नाही? त्यांना दिसते, त्यांना नोकऱ्या नाही, त्या पैसा नाही, ह्यांच्याकडेच पैसा, लिमिटच्या बाहेर भ्रष्टाचार झाला. आणि हे खरंच होतं दाद्या. जेव्हा एकदा जनता आहे ना दाद्या, जनतानं जर सगळं कारभार हातात जर घेतलं ना, ती पुढं मंत्री आहे, तू पंतप्रधान आहे, तू कुठला अधिकार आहे, काही सुद्धा बघत नाहीत. दिसलं की सपकं देतात. नेपाळच्या जनतेकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे भावांनो. बांगलादेशमध्ये काय झालं, इंडोनेशियामध्ये काय झालं, आता नेपाळमध्ये झालं. आपला नंबर असू शकतो भावांनो, आपल्यात पण सेम तसं आहे. जाती नुसतं हिंदू मुस्लिम दाद्या, हा पाकिस्तान झालं, हे मुद्दे फिक्स आहेत. भारताचं तुम्ही कुठला पण ही जी सत्तेत आहेत ना दाद्या, एकच देश पाकिस्तान दाद्या, दुसरा हिंदू मुस्लिम, विषय संपला. ती रोज नोकऱ्याबद्दल कधी बोलणार नाही दाद्या. कधी कधी मला वाटते दाद्या, ज्या railway च्या व्हॅकन्सी काढलेत ना बाबांनो, त्याच्यामध्ये सुद्धा पेपर झाले, रिझल्ट नाहीत, ते जॉईनिंग देणार कधी? आपल्याला पण फसवलं जातंय मनापासून वाटतंय दाद्या. आणि आपल्या भारतातली लोक जर एकदा जर पेटली दाद्या, तर आपल्यातली गावठी माणसं आहेत दाद्या. जोपर्यंत दया आहे तोपर्यंत दया आहे, एकदा जर सटकलं तर सटकलं दाद्या. ओके, खूप गोष्टी आहेत दाद्या नेपाळसारख्या, कारण नेपाळ एवढा लहान देश आहे, तिथली लोक रस्त्यावर उतरले दाद्या. केलं ती योग्य केलं दाद्या. का तर शेवटी ज्या बाबा देशाचा पंतप्रधान असेल, राष्ट्रपती असेल ना दाद्या, तो जर धर्माबद्दल गोष्टी करत असेल तर त्या माणसाकडनं आपण काय घ्यायचं? हे राजकारण करतात फक्त. आणि आपल्यातली पण राजकारणी बघा दाद्या, आरामात एकमेकांसोबत हसत खेळत आहेत, फक्त जनतेला येड्यात काढायचं. तू मला शिव्या दे, मी तुला शिव्या देतो, आणि संध्याकाळी मस्तपैकी पेत बसू दाद्या. हेच कंडिशन आहे दाद्यांनो. आपल्या तरुण पोरांनी सगळ्यांनी खरंच जागा झालं पाहिजे. आपल्याला काम किती आहे, आपण एखाद्या सोशल मीडियावर एखादी कमेंट्स टाकतो ना दाद्या, त्यापेक्षा आपल्या खिशात किती रुपये आणि आपला बाप कितीने कामाला जातो आणि आपल्याला पगार किती आहे एकदा बघितलं पाहिजे. ठीक आहे बाबांनो. पहिली दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट दाद्या, पहिलीच गोष्ट दाद्या, जी आपला गोदी मीडिया आहे ना दाद्या, गोदी मीडिया काही सांगतो दाद्या, काही विश्वास ठेवू नका दाद्या. ज्या गोष्टी रिअल असतात ते रिअल असतात. ठीक आहे बाबांनो, ओके. जर व्हिडिओ आवडला असेल एकदा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे. ठीक आहे भाऊ, धन्यवाद.